हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. तुम्हाला जसं माहितीच आहे की दहावी अची टीम ही मुंबईत आली आहे आणि आम्ही त्या टीमला म्हणजे बऱ्याच आयकॉनिक प्लेसेसवर घेऊन जात आहोत. तर आता रीलवर बऱ्याच रील बघून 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 एक आर्टिस्ट आमच्या नजरेत पडला आणि तो आर्टिस्ट आज आपल्यासोबत आहे, गौरव. त्याच्या स्टुडिओमध्ये आहोत आज आम्ही आणि आयकॉनिक प्लेस म्हटल्यानंतर हे एक आयकॉनिक प्लेस आहे असं आम्हाला वाटतं. इतका सुंदर स्टुडिओ आहे आणि दहावी अची मुलं खरंच खूप खुश झालेत, कारण का यातले बरेच आर्टिस्ट आहेत. हा अथर्व आहे, याला ड्रॉइंगची खूप आवड आहे. हा आर्टिस्ट आणि इथे आल्यानंतर प्रत्येक बाप्पाकडे बघून किंवा प्रत्येक मूर्तीकडे बघून असं वाटतं की बाप्पा आपल्याकडे बघतोय.
अरे वा.
काय सांगशील या स्टुडिओ बद्दल आणि मुलांना गाईड करायचं असेल तर काय करशील?
पहिली गोष्ट, दहावी-अ ची मुलं आली आहे बाप्पाच्या स्टुडिओत, तर मला आणि बाप्पाला दोघांना खूप आनंद झालाय. आणि तुमच्या येणाऱ्या आगामी सिरीजला माझ्याकडून आणि गणपती बाप्पाकडून खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
तुम्हाला चित्राचा आनंद घेता येतोय यातच मला खूप आनंद आहे, कारण रोजच चित्रावरती प्रेम करणारी माणसं नाही भेटत, पण असे कधीतरी चित्रावरती प्रेम करणारी माणसं इथे आली की त्याचा जास्त आनंद असतो. बाकी मला तुमच्या त्या सिरीज बद्दल ऐकून घ्यायला जास्त आवडेल. म्हणजे त्यामध्ये काय तुम्ही नाविन्याने कोणती गोष्ट आम्हाला दाखवणार आहात, म्हणजे कोणती गोष्ट घेऊन तुम्ही समोर येत आहे?
अगदीच, म्हणजे आता आधी सुरुवातीला आठवी अ होतं, ही मुलं सगळी आठवी अ मध्ये होती, त्याला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद होता.
अच्छा.
सो आम्ही 25 एपिसोड केले त्याचे आणि आता त्यानंतर आम्ही दहावी अ आणली, त्याचेही 25 एपिसोड ऑलरेडी लाईव्ह झालेत आणि आम्ही अजून बरेच एपिसोड प्रेक्षकांसाठी आणणार आहोत.
वा
खरं तर ही गोष्ट दहावी अ म्हणजे तुझ्याही मनातला हळवा कोपरा असतो दहावीचा, प्रत्येकाच्या मनातला असतो.
वा वा. हो.
पण यात विशेष बाब म्हणजे ही मुलं डोंगरावर राहणारी आहेत, यातली काही मुलं तो डोंगर पार करून जेव्हा ती मुलं शिकायला येतात, अजूनही महाराष्ट्रात अशी काही गावं आहेत जिथे डोंगरावरून मुलं येतात आणि शिकतात, त्या मुलांची ही गोष्ट आहे.
अच्छा. बरोबर.
मग दहावी म्हटल्यावर पहिलं प्रेम आलं, दहावी म्हटल्यावर मैत्री आली, दहावी म्हटल्यावर शिक्षण आलं आणि मनापासून जगलेलं शेवटचं वर्ष आलं.
हो हो हो, नक्कीच. म्हणजे शाळेतली मजा आयुष्यात नंतर कुठेही गेलात, म्हणजे शाळेत असताना आपण आपल्या मित्राबरोबर वडापाव जो अर्धा अर्धा करून खातो ना mitra, त्याची मजा त्या 5 स्टार हॉटेलमधल्या जेवणाला सुद्धा नाही येत. म्हणजे आता बोलताना मी थोडासा इमोशनल होतोय. मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा आमची आर्थिक परिस्थिती फार म्हणजे आम्ही फार काही ग्रेट नव्हतो. माझा एक मित्र विशाल निउंगळे माझ्या शेजारी बसायचा, तो आणि मी, आम्ही दोघांनी 10वीच्या वर्षात केलेली जी मौज मस्ती आहे, मजा आहे, ती आत्ताही मिस करतो. म्हणजे आत्ता असं आहे की 5 स्टार मध्ये जाऊन जेवू शकतो एकत्र, पण आत्ता वेळ नाहीये कोणाकडे. म्हणजे मित्राला फोन केला तर तो त्याच्या कामात बिझी आहे, त्याने मला कधी फोन केला तर मी माझ्या कामात बिझी आहे. पण तो वडापाव आजही आठवतो. शाळेतल्या शाळेमध्ये असताना, दहावीला असताना आपण क्रिकेट खेळतो. जनरली महाराष्ट्रातली प्रत्येक किंवा भारतातली प्रत्येक अशी कुठली शाळा असणारच तिथे क्रिकेट खेळलं जात नाही असं होत नाही. दहावीला गेल्यानंतर आपल्याला थोडी शिंग फुटलेली असतात, आपण स्वतःला ग्रेट समजतो, ग्रेट बॉलर, ग्रेट बॅट्समन, तो ग्रेटनेस त्या दहावीमध्ये आलेला असतो. पण हे एकदा वर्ष सरलं ना, तेव्हा स्वप्न असं की कॉलेजमध्ये जाईन, बुलेटवरून जाईन, असा टी शर्ट घालेन, थोडी बॉडी बनवेन. पण ते सगळं नंतर आहे ना त्या शाळेच्या दिवसांसमोर फिकं पडतं. नंतर मिस कराल. म्हणजे आत्ता जर तुम्ही शाळेत आहात तो तुमचा जो कालखंड आहे हा तो भरभरून जगून घ्या. तुमच्या मित्रांवरती भरपूर प्रेम करा, त्यांना बांधून ठेवा प्रेमात, तरच ते नंतर तुम्हाला भेटतील, नाही तर कारण असतील फक्त.
अगदीच, म्हणूनच ही आमची टॅगलाईन आहे की कदाचित आयुष्यातलं मनापासून जगलेलं शेवटचं वर्ष, हे वर्ष पुन्हा कधी येत नाही.
नाही.
So thank you so much. आणि आता आम्ही स्टुडिओ बघतो, कारण का अगदी स्टुडिओ बघायचा राहिलाय.
हा हा हो हो, तुम्ही त्या चित्रांचा आस्वाद घ्या.
आणि एक्झॅक्टली.
आणि आपल्या महाराष्ट्रावरती, हिंदुस्थानावरती असलेला अंधकार हा दिवा लागल्यानंतर तो दूर झाला अंधकार. जो महाराष्ट्राला प्रकाश मिळाला की त्या ज्योतीने मिळाला. जर महाराज नसते, फक्त एकदा विचार करून बघा 2 मिनिटांसाठी, की जर महाराज नसते तर या हिंदुस्थानाचं काय झालं असतं. त्यासाठी भास होईल की महाराज इथे आहेत. फक्त इथे थोडस डिस्टन्स घेऊन उभे राहा, म्हणजे तुम्हाला नीट पाहता येईल. एकच लाईट चालू करा, दोन्ही चालू ठेवा. प्रकाशात तुम्ही बघा तर महाराज आल्याचं अस्तित्व दिलं आहे.
आधी त्या दिव्याकडे बघा, नंतर इकडे.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja.